नमस्कार मंडळी, तुम्ही पाहतात Marathi Bhumi. मुंबईच्या महापौर पदाची निवड अखेर पार पडली आणि जे नाव समोर आलं आहे त्याचा कोणीही विचार केला नव्हता. एका रात्रीत सगळं चित्र बदललं. शिंदे गटाचा डाव फसला आणि मुंबईच्या राजकारणात एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. मुंबई महापालिकेच्या निकालानंतर महायुतीला बहुमत मिळालं होतं. भाजप आणि शिंदे गट मिळून स्पष्ट संख्याबळात होते. त्यामुळे सुरुवातीचा एकच चर्चा होती, महापौर महायुतीचाच होणार. पण प्रश्न होता तो भाजपचा की शिंदे गटाचा. निकालानंतर अवघ्या काही तासातच eknath shinde यांनी पहिला डाव टाकला. त्यांच्या 29 नगरसेवकांना थेट एका हॉटेलमध्ये हलवण्यात आलं. हा निर्णय साधा नव्हता, हा स्पष्ट राजकीय संदेश होता, आमच्याशिवाय सत्ता शक्य नाही. त्याचवेळी मुख्यमंत्री devendra fadanis परदेश दौऱ्यावर स्वित्झर्लंडमध्ये होते. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली, शिंदेच्या अनुपस्थितीत नाही तर मुख्यमंत्र्यांच्या अनुपस्थितीत सगळा गेम बदलणार का? सगळ्यांना वाटलं होतं आता भाजपला शिंदे गटाशिवाय पर्याय नाही, त्यामुळे शिंदे जे म्हणतील तेच मान्य करावं लागेल. अडीच अडीच वर्षाचा महापौर फॉर्म्युला किंवा थेट शिंदे गटाचा महापौर अशा चर्चा रंगत होत्या. पण खरी खेळी पडद्यामागे सुरू झाली. आज जे घडलं ते कुठल्याही कॅमेऱ्यात कैद झालं नाही, कुठल्याही माईकवर ऐकू आलं नाही. पण मंत्रालयाच्या आणि राजकीय वर्तुळाच्या बंद दालनात एका वेगळ्याच गुप्त युतीची चर्चा सुरू झाली. आज सकाळपासून वातावरण बदललेलं जाणवत होतं. काल जे आक्रमक होते ते शांत झाले, जे ठाम दिसत होतं ते मोजून बोलू लागले. राजकारणात ही शांतता सगळ्यांना धोकादायक मानली होती. याच दरम्यान एक महत्त्वाचा फोन स्वित्झर्लंडवर गेला. हा फोन साधा नव्हता, हा इशारा होता. आज निर्णय झाला नाही तर उद्या सगळं चित्र हाताबाहेर जाईल. या फोननंतर महाराष्ट्रातील हालचालींना वेग आला. जे लोक काल निर्धास्त होते ते अस्वस्थ झाले आणि जे दबावात होते ते अचानक सावरले. दरम्यान shivsena ठाकरे गटाचे नेते संजय राऊत समोर आले. त्यांनी एकच वाक्य बोललं आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. ते म्हणाले की पत्ते अजूनही उघडलेले नाहीत. ह्या वाक्याने शिंदे गटात अस्वस्थता वाढली, कारण जर भाजपला शिंदेशिवाय दुसरा पर्याय मिळाला तर शिंदेची बार्गेनिंग पॉवर एका क्षणात संपुष्टात येणार होती. दुपारपर्यंत एक धक्कादायक चर्चा समोर आली. भाजपची एक गुप्त युती आणि अशी युती ज्याचा कोणी विचार केला नव्हता. या युतीत उघड पाठिंबा नाही तर रणनीती होती, मतदानावेळी काही नगरसेवक गैरहजर राहण्याची. राजकारणात याला वॉकआउट स्ट्रॅटर्जी म्हणतात. यामुळे बहुमताचा आकडा खाली येतो आणि सत्ता संतुलन बदलतं. जर हा प्लॅन यशस्वी झाला तर शिंदे गटाचा हॉटेल प्लॅन पूर्णपणे निष्फळ ठरणार आहे आणि तसंच घडलं.
सायंकाळपर्यंत सगळं स्पष्ट झालं. महापौर पदासाठी जे नाव फायनल झालं ते शिंदे गटाच्या अपेक्षेच्या पूर्णपणे बाहेरचं होतं. भाजपने आपल्या चाणक्य नीतीने खेळी फिरवली आणि शिंदेचा डाव उलटला. ही लढाई केवळ एका खुर्चीसाठी नव्हती, ही लढाई होती राजकीय वर्चस्वाची, अहंकाराची आणि भविष्यातील सत्तेची दिशा ठरवणारी. मुंबईच्या गादीवर कोण बसतो यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात कोण मजबूत झालं आणि कोण कमजोर पडलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही भाजपची मास्टर स्ट्रोक होती की शिंदे गटाचं चुकीचं गणित? कमेंटमध्ये तुमचं मत एकदा नक्की मांडा. अशा सखोल, थरारक आणि पडद्यामागची राजकीय विश्लेषणासाठी Marathi Bhumi चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.